तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. आज परिवर्तिनी एकादशी आहे. वातावरण बी बघा तुम्ही कसं झालंय. पाऊस येतोय का नाही येतोय, आता 2-3 दिवस झाले पाऊस नाही, त्याच्यामुळे जरा बरं झालंय. हे झालंय फराळ?
झालं ना.
झालं ना.
मग.
एकादशीला किती खाल्लं पाहिजे याचं काहीतरी बाप पाहिजे ना. सकाळी आता किती वाजलेत रे?
10 वाजले असतील.
10 वाजलेत, अजून काय आहे की नाही खायला काही? हा.
उपवास म्हणल्यावर काय खावं लागत काय?
स्वतः बसले खायला चरायला.
उपवास म्हणल्यावर खावं लागतं.
तर इकडं अक्कीला उपवास आहे आणि आज उपवासात काय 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 अक्की?
साबुदाणा वडा आहे, वेफर्स आहे, खिचडी आहे, शेंगदाणे आहे.
एवढं पुढं असतं उपवासाला कमी पाहिजे खायला. तू काय खाती?
मग खाऊच नका ना.
तू काय खाती?
मी कोबी खाते, भजे आहेत रात्रीचे, मटकी आहे, भात आहे, चपाती आहे.
हा ना, याच्यात भजीत का अजून? काय भजीत ती?
घोसाळ्याचे.
उलगडेवर कसं करायचं घोसाळ्याचं?
रात्री केलेले इथं उरलेत म्हणलं टाकून देण्यापेक्षा.
हा ना, बरोबर आहे.
मग.
तर तू एकाच का नाही तरी?
मला भूक लागते लय. मला खिचडी नाही आवडत.
दुसरं आहे ना खायला.
हम्म.
तर मला थोडं वेपर दे. तर ते दे ना, ते दे, बघून दे बरं. ही काहीतरी बनवलंय नवीनच, म्हणजे एक दिलाय आपल्याला ताटात इथं. काय असं बट्ट्याचंच आहे ना?
हम्म.
काय म्हणायचं याला?
वडा.
साबुदाणा वडा.
साबुदाणा दिसा ना मला याच्यात.
नाही, बटाटा वडा आहे, बटाटा वडा.
बटाटा वडा आहे पण नुसते बटाटे दिसते. असं उपास धरले असं चांगलं चांगलं खायला भेटत भाऊ. वेपर्स, शेंगदाणे आणि
मला डबल आहे, उपवास नसला तरी उपवासाचं खायला भेटतं.
नाही, तेवढे तुला भारी जमत.
<laughs>
नशिबाने आहे ना, नशिबाने खिचडी पद्धतशीर भेटते, सगळं होतं बाई.
मग काय, आणि नशिबान बी आहे ना, आमचं उरलेलं बी वायाला जात नाही, म्हणजे घरात कोणतरी आहे खायला. बरोबर आहे ना?
एकादशी आज उरलेलं.
तर आज एकादशी, आता 10 साडे 10 वाजलेत. या फराळ करायला सगळेजण. 2 दिवस झाले आपण आहे ना कॅमेरा घेतलाय, त्याचं काही सेटिंग बिटिंग चालू आहे. आणि
माणसाला झोपच नाही, कॅमेरा घेतला इथं भूक लागत नाही. आजच कसं काय भूक लागली काय ना?
हा ना,
मग.
आता काय आहे, कोणती गोष्ट नवीन घेतली बरोबर आहे की नाही, आपल्याला असं वाटतं त्याच्यात काय आहे काय नाही, म्हणजे शिकलं पाहिजे ना, आणि शिकलं तरच आहे. आणि कॅमेरा नाही शिकल्यावर खाता काय?
हम्म.
हा, खायला थोडं आता नवीन घेतलं म्हणल्यावर रूल्स तर थोडं प्रॅक्टिस करावं लागत असते, त्याच्यामुळे ते पण चालू आहे.
<laughs>
आणि चालू आहे एक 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 गोष्ट. तू देवळात गेलो काय मागत देवाला?
सगळं मागते, सगळ्यांना सुखी ठेव.
सगळ्यांना होय. आणि मला?
मग मी एकदमच आहेत ना.
काय मी नाही.
बाकीचे जाऊ दे.
<laughs>
होय, मी आणि मालकच आहे, बाकीचे जाऊ दे.
बाकीचे कुठं नाही जात, बाकीचे इथंच येत.
तुम्ही सुखी असले मी सुखी राहीन ना.
असं आहे का?
मग.
असं थोडी राहतं. तुला काय झालं असायला?
इन मी चार माणसं घरात, मी आणि तुम्ही येत म्हातारा म्हातारी जाऊन नका कसं सुखी राहिना.
होय. नाही नाही, आणि मेन म्हणजे काय आहे माझ्याकडे? काय मेन म्हणजे? मेन म्हणजे काय? मेन काय आलं म्हणते?
तुम्ही खुश राहिले तर तुम्ही चांगलं काम करते. तुम्ही काम केलं तर आम्ही खुश राहू ना.
हा. म्हणजे फक्त कामाला लावायचा उद्योग आहे, बाकी काय नाही. खुशी म्हणजे फक्त काम करणे, बरोबर ना?
हा.
हा, खरं आहे भाऊ, मजा आहे. बरं, संध्याकाळी काय राहील? खिचडी राहील का दुसरं काही?
बघू आता काय म्हणते.
बघू.
हा.
बघू ना काहीतरी.
गव्हाचे भात तवा.
काय बघायचं ते?
ठरवलेलं नसतं, डायरेक्ट करायचं.
हा ना.
हम्म.
जाऊन द्या. तर मित्रांनो, रामकृष्ण हरी. या फराळ करायला. धन्यवाद. नर्मदे हर.